पण इथं तरुण वर्ग भरपूर आहे, पाठीमागं पुढं आहे सगळं. मी एक तुमच्यातल्याच आहे. मी कोणाच्या भावासारखा असेल, कोणाच्या मुलासारखा असेल, कोणाच्या लेकरासारखा असेल, मी हात जोडून तुमच्या पायाला हात लावून एक माफी मागून एक शब्द बोलतो आणि मी तुम्हाला काहीतरी मागणार आहे. तरुण पिढीला, म्हाताऱ्या माणसाला नाही. तरुण पिढीला मी काय मागू शकतो का? निश्चित मी मागितलेलं तुम्ही वचन देते देणार का? निश्चित देणार. मागू का पाठीमाग? निश्चित ना. वा वा वा, तरुण पिढी आहे, धन्यवाद आहे तुम्हाला. मी मागणार आहे आणि मला माहित आहे हे आदर्श मंडळ आहे आणि मला रिकाम्या हातानं मी जी मागितलेली वस्तू तुम्ही निश्चितपणे मला देणार, मला खात्री होती. कारण आतापर्यंत कार्यक्रम करत असताना चेहऱ्याकडे बघून मला समजतं तुम्ही मला निश्चित देणार, निश्चित. ओके, मागतो आता. महाराज एकच गोष्ट द्या, चुकून आपल्याकडे पैसे नसतील तर पंढरपूरला नाही गेलं तरी चालेल. पंढरपूर आपला देव आहे ना, भगवंत आहे ना, विठ्ठलाची मूर्ती इथं आहे ना. चुकून आपल्याकडे पैसे नसतील तर पंढरपूरची वारी नाही केली तरी चालेल. मी जबाबदारीने सांगतो, आळंदीची पंढरीची वारी नाही केली तरी चालेल, काशीचं तीर्थ नाही केलं तर चालेल. आपली परिस्थिती नसल्यानंतर गावच्या मंडळात वर्गणी नाही दिली तरी चालेल. तुम्ही म्हणताल आमची मंडळीत वर्गणी बुडवता का? हो, त्याची परिस्थिती नसल्यावर जबरदस्ती करू नका, निश्चितपणे करू नका. आणि असल्यावर मात्र कोणी थांबवू नका. तुमच्याकडे पैसे नसतील तर कोणत्याच देवाला एक नारळ सुद्धा फोडू नका, नाही फोडला तर चालेल, पण एक गोष्ट करा, तुम्हाला हात जोडून विनंती करतो, एक तुम्हाला मागणी द्या, जोपर्यंत तुमचे आई वडील जिवंत आहेत ते दुसऱ्याच्या दारात कोरभर तुकड्यासाठी भीक मागू देऊ. एक शोकांतिका आहे, ज्ञानोबा तुकोबारायांच्या महाराष्ट्रात आपण जन्म घेतलेला आहे. छत्रपती शिवरायांच्या छत्रपती धर्मवीर संभाजी राजांच्या महाराष्ट्रात जन्म घेतलेला आहे. शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात जन्म घेतलेला आहे. विनोबा सावंतांच्या महाराष्ट्रात जन्म घेतलेला आहे. आणि अशा महाराष्ट्रामध्ये वृद्धाश्रम काढण्याची वेळ येते, याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट जगात दुसरी कोणती नाही. आई वडिलांनी तुम्हाला नऊ महिने पोटात वागवलं, नेत्राचा दिवाणी हाताचा पाळणा करून तुम्हाला तळ हाताच्या फोडावानी सांभाळलं. तुमच्या शाळेची फी भरण्यासाठी तुमचा बाप फाटक्या पदरमध्ये रोजगार करून करून भागला, थकला, तरी कुणाकडे त्याने बोलून नाही दाखवलं. तुटलेली चप्पल आईने सुतळीने बांधून रोजगार करून तुम्हाला शिकवलं. तुम्ही सुशिक्षित झाला, डॉक्टर झाला, वकील झाला, पैसे कमवू लागला आणि छोटीशी सुंदर मुलगी दुसऱ्या घरून तुमच्या घरी आली आणि त्याच मुलीसाठी आपल्या वृद्ध मात्या पित्याला तुम्ही लाथाडू लागला. म्हणून हे असे कोरोनासारखे महाभयानक रोग येऊ लागले, नाही नाही ती गोष्टी घडू लागल्या. तुम्हाला हात जोडून विनंती करतो, जोपर्यंत तुमचे आई वडील जिवंत आहेत तोपर्यंत तुम्हाला आपलं म्हणणार कोण तर आहे. मुलगा चोरटा असो द्या, बेवडा असो द्या, दरोडेखोर असो द्या, पण त्यांच्या आई वडिलांसाठी त्यांचं ते बाळ असतंय. गावानं नाकारलेलं, सर्वांना फेकलेलं, पण आई वडिलांच्या काळजाचा हृदयाचा ठोका ज्यांच्यावर बसला जातो तो तुम्ही आहात. एक दिवस तुम्ही किती मोठे व्हा, किती मोठे व्हा, तुमच्या आई वडिलांसाठी तुम्ही त्यांचं बाळ आहात. जसं तुम्ही तरुण वर्गाला सांगितलं तशा माझ्या माता भगिनी ज्या ज्या या गावामध्ये नांदाय आले तरुण सुना, तुम्हाला मी काही मागू शकतो का? तुम्हालाही वाटतं माझे आई वडील सुखी पाहिजे, कारण तुमच्याही आई वडिलांना, तुमच्याही आई वडिलांनी तुमच्या भावाला शिकवण्यासाठी ऊसतोडी केलेली असते. सहा सहा महिने ऊसाला जाऊन तुमच्या भावाला शिकवलेलं असतं आणि शिकवून मोठं केलेलं असतं, आणि तेही तुमच्या आई वडिलांना बाहेर टाकण्याचा प्रयत्न करतात. हे जर तुम्हाला पाहिजे असेल आपल्या आई वडिलांना असो, तर तुम्ही एक काम करा, तुम्ही सुरुवात तुमच्या इथं सासू सासऱ्यापासून करा. सासू सासरेच आपल्या आई वडिलांप्रमाणे सांभाळा, तुमची भावनाही तुमच्या आई वडिलाला आपल्या माता पित्यासारखी सांभाळा. महाराष्ट्रभर मी फिरत असताना अनेक गोष्टींचं मी आधीमध्ये काही करीन, पण ज्या ज्या वेळेला कार्यक्रम उत्तरार्धात जातो त्या त्या वेळेला मी उपदेश आणि उपदेश आणि उपदेशच करतो. मग लोकांनी कितीही सांगू द्या मला हे घ्या ते घ्या, नाही. तुम्हाला सांगतो, मला वाटतंय पाठीमागल्या दोन चार वर्षाच्या पाठीमाग मी एक कार्यक्रम केला होता आणि तो कार्यक्रम होता पुण्यतिथीचा. सचिन महाराज माझ्या संगती होते, अर्गन वाजणारे होते आणि त्यांनी सांगितलं कार्यक्रमामध्ये आईबद्दल काहीतरी बोला. आईची पुण्यतिथी होती आणि तिथं सदासजी मला आठवलं आणि तिथं मी कार्यक्रम केला. त्यावेळेला असेच चॅनलवाले समोर होते आणि तो एक युट्यूबला एपिसोड पडला. त्याचं टायटल आहे रक्तात न्हाली माता, रक्तात न्हाली माता, रक्तात न्हाली माता, आई वडील हेच खरे दैवत. युट्यूबला आजही चालू आहे. आणि तेव्हापासून मी प्रत्येक गावात गेल्यानंतर तीच स्टोरी लावा महाराज, ती तुम्हाला मोबाईलवर सुद्धा बघायला मिळेल. निश्चितपणे ऐका, म्हणजे तुम्हाला कळेल आई वडील म्हणजे काय असतंय. आणि एक दुसरी सूचना करतो, कार्यक्रमाच्या उत्तरात जाता जाता एक सांगतो. तुम्हाला माहित आहे, तरुण पिढीला माहित आहे आणि सर्वांनाच माहित आहे, नव्वदच्या दशकात, नव्वदचं दशक आता दोन हजारचं चालू आहे, बरोबर आहे, दोन हजार सव्वीस. नव्वदच्या दशकात नव्वद एकोणीसशे नव्वद ते दोन हजार दहा किती वर्षाचा काळ गेला हो? वीस वर्ष. या वीस वर्षात काय घडलं? नव्वदच्या दशकात एक छोटीशी मशीन आली आणि त्या मशीनच्या द्वारे आईच्या पोटात काय आहे कळू लागलं आणि वंशाच्या दिव्यासाठी पोटामध्ये ज्योत विझवली गेली. सुरुवातीला सोनोग्राफी उघड जाहीरपणे करत होती. एकोणीसशे नव्वद ते दोन हजार पाच पर्यंत उघड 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 होत. दोन हजार पाच ते दोन हजार दहा पर्यंत त्याच्यावर बंदी येत गेली, कमी कमी गेलं. परत बाहेरच्या राज्यामध्ये पंधरा पर्यंत चालू राहिली, आता ते ठप्प झालं. महाराज, आपण काय केलं तुमच्या लक्षात आहे का? आपण एवढं पाप केलं त्यावेळेला वंशाच्या दिव्यासाठी पोटात ज्योत विझवली गेली, म्हणून तर मुलींची संख्या फार कमी झाली आणि म्हणून तर निर्भयासारखं हत्याकांड घडू लागलं. काल परवा पुण्यामध्ये एसटी मध्ये बलात्कार, चार चार वर्षाच्या मुलीवर. मुलगी शाळेला गेली का घरी येते का नाही, सुखरूप आपली मुलगी येते का नाही, आई वडिलाला झोप लागत नाही. याला कारणीभूत तुम्ही आम्ही पालक आहे. आपल्याच जिल्ह्याच्या कडेला एक जिल्हा आहे, त्या जिल्ह्याचं मी नाव ओपन मध्ये घेऊ शकत नाही. तिथे एक दवाखाना आहे आणि त्या दवाखान्याचं जीर्ण म्हणजे बांधकाम वाढवायचं होतं. दवाखाना फुल चालला होता. पाठीमागच्या भिंतीचं जेसीबीने भिंत पाडून दवाखाना वाढवायचा होता. जेसीबीने उकरताना दोनशे पासष्ट स्त्री भ्रूण हत्या केली बालक. दोनशे पासष्ट. मला सांगा, कंसानं बहिणीच्या पोटची जन्माला आल्यानंतर सहा मुलं मारली, सातवा योग मायानं नेला, आठवा श्रीकृष्ण जन्माला आला आणि त्याने कंसाचा निपात केला. जन्माला आलेली मारली. आपले तर नराधम आता जे कंस पोटातच मारतात. काय चूक आहे महाराज? काय त्या मुलींची चूक आहे? आज मुलांना सांगतोय आपण, तुम्हाला मुली मिळत नाहीत, इकडे बघा तिकडे बघा. आणि अनेक तीस तीस मी प्रत्येक गावात गेल्यानंतर मला संयोजक म्हणतात, आमच्या कास्टचे काय मुली आहेत का? मी म्हणलं आमच्या गावात चाळीस वळू फिरते, त्यांनाच मिळणार. परिस्थिती त्या मुलांची चूक नाही महाराज, पालक जबाबदार आहोत आपण. मुलांची काही चूक नाही, मुलींची संख्या घटली त्याला तुम्ही आम्ही आहे. ध्यानात ठेवा, राखी बांधण्यासाठी बहीण पाहिजे, जन्म घालण्यासाठी आई पाहिजे, लाड पुरवण्यासाठी मावशी पाहिजे, जन्माला सोबतीदार बायको पाहिजे. मग पोटी मुलगीच का नको? का नको? मुलगी आईच्या पोटातून म्हणते, आई तू कोणाची तर मुलगीच आहेस ना, तू तुझ्या पतीच्या भरपूर सगळ्या आज्ञा मान्य कर, रोज तुझ्या पतीचं दर्शन घे, पतीच्या आज्ञेशिवाय उमऱ्याच्या बाहेर पाऊल ठेवू नको. पण आई पप्पाची एकच गोष्ट ऐकू नको ग, मला पोटातच मारून टाकू नको ग आई, कारण ते नराधम डॉक्टर मला कुठं पण फेकतात ग आई, दिवसा ढवळ्या कुत्रे लटके तोडतात ग आई. आई तू एक काम कर, मी तुझ्याकडे कसली अपेक्षा करणार नाही, तू मला जन्माला तर घाल ग आई, तू मला जन्माला तर घाल ग आई, तू मला जन्माला तर घाल. मुलगी आईच्या पोटातून म्हणते, असे उद्गार काढते मुलगी. ध्यानात ठेवा महाराज, मुलगी कोणत्याही क्षेत्रात आता कमी नाही. मुलगी वैमानिक आहे, मुलगी रेलवर आहे, मुलगी पोलीस मध्ये आहे, मुलगी एमपीसी युपीसी करते. नवे नवे सिंदूर ऑपरेशनच्या वेळेला तीन मुलीने ते पार पाडलं, हे तुम्ही डोळ्या उघड्या डोळ्यानं पाहिलं गेलं. मग एकच वचन घ्या, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे किंबहुना पूर्वेचा दिवस पश्चिमेला उगवेल, पण मुलगी मी खाली करणार नाही, हेच तुम्ही मला वचन. मुलगी आईच्या पोटातून म्हणते, नऊ महिने पोटामध्ये, नऊ महिने पोटामध्ये मला राहू दे, नऊ महिने पोटामध्ये मला राहू दे. ए आई, जन्माला येऊन आई जग पाहू दे ग, जन्माला येऊन आई जग पाहू दे ग, जन्माला येऊन आई जग पाहू दे ग.
जन्माला येऊन आई जग पाहू दे, जन्माला येऊन आई जग पाहू दे ग, जन्माला येऊन आई जग पाहू दे.
जग पाहू दे ग आई, दुनिया पाहू दे. नऊ महिने पोटामध्ये, नऊ महिने पोटामध्ये मला राहू दे. ए आई, मी जन्माला आल्यानंतर मी माझ्या भावाची म्हणजे तुझ्या वंशाच्या दिव्याची फाटकी कपडी नेसून मोठी होईन, तुझं खरकट भांडी घासून मी मोठी होईन. किंबहुना तू मला शाळा नाही शिकवलं तरी चालेल, तू दिल त्या ठिकाणी मी गप गुणानं नांदेल, संसारात तुला मदत करेन. माझ्यामुळे माझ्या आई वडिलांची मान शर्मेनं खाली जाणार नाही, मी असं वागेन. तू मला एकदा जन्माला तर घाल, जन्माला येऊन आई जग पाहू दे, जन्माला येऊन आई जग पाहू दे, जन्माला येऊन आई जग पाहू दे.
जन्माला येऊन आई जग पाहू दे ग, जन्माला येऊन आई जग पाहू दे ग आई, जन्माला येऊन आई जग पाहू दे.